हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. तर आजचा आमचा ट्रिपचा आहे दुसरा दिवस आणि आज आम्ही चाललेलो आहोत चित्री डॅम, त्याच्यानंतर रामतीर्थ आणि त्याच्यानंतर गडहिंग्लजचं सामानगड इकडे, आणि तीन स्पॉटच करून येणार आहोत. <laughs> आणि हे ब्लॉग थोडेसे वेळाने येतात, अगोदर शूट केलेले आहेत, तर जसं जसं मला वेळ मिळाला तसं तसं मी एडिट केलेले आहेत. आणि गाणे बाहेर बघताय <laughs> कारण ही लवकर आवरत नाही, नऊ वाजता निघणार तर दहा वाजले, आवरतच नाहीत कोण लवकर. मी साडेआठला तयार झाले डॉट आणि सगळे झाले, आता निघतोय. वातावरण थोडंसं आहे पावसाळी, आज जरा पाऊस पडायला पाहिजे. आणि बघूया आज काय काय बघायला मिळते तुम्हाला. इकडचे जो भाग आहे, दरवेळेला आम्ही यायचो पावसात नसायचो, मी उन्हाळ्यातच असायचे. उन्हाळ्यात फिरण्यासारखं काय वाटायचंच नाही, गरमीमध्ये नको वाटायचं फिरायचं, पण पावसाळ्यामध्ये पहिल्यांदाच म्हणजे एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदाच फिरतोय आम्ही. आणि अचानक ठरलेला प्लॅन आहे, असं ठरवलंच नव्हतं की आमचा वेगळा प्लॅन होता. गगनबावड्याच्या इथं ना एक छान रिसॉर्ट होता आणि आम्ही सगळे तिकडे जायचा प्लॅन केलेलो. तो विला खूप छान होता, पण आम्हाला ते बुकिंग भेटलं नाही, कारण ऑलमोस्ट तीन दिवस सलग सुट्टी असल्यामुळे ते बुक होतं आणि ते भेटलंच नाही आम्हाला. मग सचिन एकदम म्हणायला लागल्यानंतर हा प्लॅन झाला आणि अचानक होणारे प्लॅन अगदी चांगले आणि मस्त असतात. तर मग चला आता निघूयात. की बाहेर निघायच्या अगोदर जसं मी नेहमी तुम्हाला काही गोष्टी सांगते, आणि आता सेकंड हाफ जो आहे वर्षाचा तो सुरू झाला आणि त्याच्यामध्ये सगळे सणवार आहेत, ज्याच्यामध्ये गणेश चतुर्थी, दसरा, दिवाळी आणि काही लग्नाचे सीझन, म्हणजे लग्नांचे काहीचे आहेत, कोणी काहीच्या बहिणींचे आहेत, काहीचे रिलेटिव्ह म्हणजे काही स्वतःचे आहेत. आणि अशा वेळी आपण फेशियल, क्लीनअप ह्या सगळ्या गोष्टी करायला जातो. पण त्यावेळी काय होतं की तो टेम्पररी रिझल्ट आपल्याला मिळतो. म्हणजे आता फेशियल केला तीन चार दिवसांना आपल्याला ग्लो दिसतो, पण परत तो ग्लो तसा राहील असं नाही. त्यासाठी स्किन केअर करणं गरजेचं आहे आणि ते कंटिन्युअसली आपण स्किन केअर करणं, जसं आपण एक्सरसाइज कंटिन्युअसली केली तरच आपल्याला बॉडी जी आपली फिट दिसते, त्या पद्धतीनं स्किन केअरचं असतं. जरा कुठे मध्ये चूक झाली की परत बिघाड झालात. याच्यासाठी तुम्ही तुमच्या स्किन कन्सर्ननुसार प्रोडक्ट वापरणं गरजेचं असतं. आणि अशा वेळी वाटतं की अरे मी तर बिगिनर आहे, मी काय करू, मला कोण सांगणार, तर सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट तुम्हाला हेल्प करतात. आता जर तुम्ही बाहेर गेलात, अपॉइंटमेंट घेतली तर तुम्हाला वेळ हमखास लागणार, त्याच्यासाठी परफेक्टली तुम्हाला वेळ काढून जावं लागणार, रांगेत उभं राहावं लागणार, फी द्यावी लागणार, सगळ्या गोष्टी आहेत. पण जर एक असं ॲप आहे जे की Cure Skin, जिथे तुम्हाला रांगेत उभं राहायची गरज नाही, वेळ काढायची गरज नाही, जिथे कुठे तुम्ही ते असाल तिथे फक्त तुम्हाला तुमची माहिती द्यायची आहे आणि एक सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट तुमच्यासाठी अवेलेबल असतील. Cure Skin ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कमेंटमध्ये सुद्धा पिन करून दिलेली आहे. त्यामध्ये काय करायचं, प्ले स्टोअरमधून ॲप ओपन केलात, ॲप डाउनलोड केला की ओपन करायचं. तुम्हाला मराठी भाषा, इंग्लिश भाषा, हिंदी कोणती भाषा असेल त्या भाषेनुसार तुम्ही निवडू शकता.
सगळे तुमचे माहिती जी आहे ती फिल करायची आणि त्याच्यानंतर एक सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट जे आहे ते अपॉइंट होतात, जिथे तुम्हाला तुमची सगळी माहिती विचारली जाते, तुमचा स्किन कन्सर्न काय आहे तो विचारला जातो आणि त्याच्यानुसार तुम्हाला प्रोडक्ट सजेस्ट केले जातात आणि ते प्रोडक्ट फक्त तुमच्यासाठी बनलेले असतात. तुम्ही जर म्हटलात की हिला हे प्रॉब्लेम आहे तर तिचे प्रोडक्ट मी वापरू का नाही, तर तुमच्या स्किन कन्सर्ननुसार तुम्हाला ते प्रोडक्ट सजेस्ट केले जातात आणि ते वर्कआउट होतात. जर तुम्ही ॲपमध्ये बघितलात नाईन्टी एट पर्सेंट रिव्ह्यूज जे आहेत ते परफेक्टली पॉझिटिव्ह आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जरी एखादा प्रोडक्ट नाही सूट झाला तरी तुम्हाला चेंज करून दिला जातो. आणि इथे फक्त जे प्रोडक्टचे पैसे आहेत जे चौदाशे नव्याण्णवपासून दोन हजार पण व्हेरी करतात जसं स्किन कन्सर्न आहे त्याच्यानुसार, तर ते फक्त घेतात आणि त्याच्यावरती सुद्धा House Queen हंड्रेड हा कोड यूज केला तर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. बाकी इथे तुम्हाला डाएट टिप्स दिल्या जातात. मंथली तुमचं फ्री कन्सल्टेशन सुद्धा असतं, म्हणजे फॉलोअप घेतला जातो की तुम्हाला तुमची ग्रोथ कशी आहे किंवा स्किन ग्रोथ कशी आहे, काय प्रॉब्लेम येत आहेत का, बाकी सगळ्या गोष्टी. ह्या डाएट टिप्समुळे तुमचं वजन मेंटेन राहायला मदत होते. डेली वेगवेगळ्या टिप्स मिळतात. बाकी तुम्ही ॲप ओपन केला तर अजून खूप साऱ्या अमेझिंग गोष्टी ॲपमध्ये आहेत. आणि ॲप ओपन केल्यानंतर तुमचा प्रो जरी तुम्हाला तो फायदा पडला त्यानंतर ॲप डिलीट करण्याची गरज नाही, त्यामुळे कारण कंटिन्युअसली तुम्हाला काही ना काही गोष्टी सजेस्ट केल्या जातात आणि तिथे तुम्ही तुमचं स्किन ॲनालिसिस करू शकता. त्याच्यामध्ये कळतं, ए I built आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला स्किन कन्सर्न काही प्रॉब्लेम असेल, अगदी छोटे छोटे मायनर प्रॉब्लेम तुम्हाला स्किनमधले दिसतात. त्यामुळेच मी नेहमी सांगते की स्किन कन्सर्न तुमचं चांगला व्यवस्थित डॉक्टरांना कळालं की ते चांगलं सजेशन देऊ शकतात आणि त्याच्यामुळे स्किन तुमची चांगली व्यवस्थित होऊ शकते. टू थाउजंड ट्वेंटी वनपासून मी स्टार्ट केलं आणि माझ्या स्किनमध्ये तरी खूप सारा फरक मला जाणवलेला आहे, जे की अतिशय वर्स्ट कंडिशन होती. सो सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट तुम्हाला हेल्प करतो. असं बाहेर जर कोणी तुम्ही प्रोडक्ट घेतला तर ते तुम्हाला विचारायला येणार नाहीत की तुम्हाला फरक पडलाय का, पण इथे तुम्हाला ते सुद्धा विचारलं जातं. पंधरा दिवसांनी तुम्ही हवा तेव्हा डॉक्टरांशी चॅटसुद्धा करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक जसं मी म्हटलं की मंथली फॉलोअप घेतल्यानंतर तुम्ही तुमचे कन्सर्न जे आहेत, जर काही कमी झालं असेल, काही एक्स्ट्रा असेल तेही सांगू शकता. सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला Cure Skin ॲपमध्ये मिळतात. ॲपची लिंक मी दिलेली आहे, डाउनलोड करायला विसरू नका. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की, चिचुंदई मामी की, खाण्यापिण्याची सोय पवारांच्याकडून.
मोरया मोरया जय जय. हा
आज भी हो जाय, आज भी आज भी लावायचं टाय किती होते ते हो जाय.
हा हो जाय हो जाय हो जाय हो जाय.
बिल व्हायच्या आधी,
नाही, काल दाल फ्राय मध्ये झालं ते दोन हजार रुपये
हा
बिल बिल व्हायच्या वेळेस
आता झालं.
आज आपण सूर्याला आहोत जेवणाला.
रे आम्ही अंदाज केला बिल किती होईल.
हा
विनाकारण पुलाव आणून पार्सल टाकून दिला सगळा.
हा,
तर काय ते फालतू होता पुलाव.
खायला विनून म्हटलं खाणार चांगलं नव्हतं.
चांगला नव्हता.
नाही, it is not good.
Pulao तेवढा चांगला वाटला नाही आम्हाला, बाकीचं सगळं जेवण चांगलं होतं, बाकीचं होतं चांगलं,
जेवण छान केलं.
बाकी ते आपल्याला ऍक्च्युली का चांगलं लागलं माहिती आहे? गरम गरम भेटलं म्हणून.
गरम गरम होतं. हा मग थंड झाल्यावर पुलाव तेवढा चांगला लागणारच नाही, गरम गरमच लागलं.
हा नाही,
जाऊया काय घराकडे, सोडण्यात आलोय आपण. एक साडी आपल्याकडून घेतली होती, त्या इकडेच राहतात, तर त्यांना आपण ही डिलिव्हर करून जाणार आहोत उंबरवाडीच्या माळावरून.
ही गाणी ऐकलेत का तुम्ही? बघूया.
थांबा जरा.
आपण आता उंबरवाडीमधून आजरा मार्गे चाललोय तन्वीच्या गावी. तन्वीच्या घरी चाललेलो आहोत आपण. बोलकेवाडी आणि बोलकेवाडी हा रस्ता आहे. मागच्या वेळेला पण मी इथे दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. थंडगार वातावरण आहे आणि आज पण पाऊस आहेच. ना दीदीच्या घर, मेरे घर आ गई मैं पापा, पापा मैं आ गई. हम्म रान वाढलंय पूर्ण. चला तन्वीच्या घरी जाऊया आपण आता आणि दोन मिनिटात निघू परत. राजश्री मॅडम पण यायला लागलेत. आजा आजा. पोलीस इन्स्पेक्टर दया दया तोड दरवाजा. मस्त लावले तन्वी, तुमचंच आहे ना? हा हे वाला नाही एवढं. कुठलं भात लावले सांग जरा आता.
काहीतरी नाव आहे चांगलं, शुभांगी.
शुभांगी.
नाही, आजऱ्यात
आता आपण चित्री ॲडव्हेंचर चित्री डॅमच्या इथं चाललोय पहिले, नंतर येताना रामतीर्थ येथून बोलकेवाडीवरून सरळ रस्ता इकडे आलाय. आपण आजऱ्यातूनच आलो ना येताना?
आजऱ्यातून आलो.
हम्म, आजऱ्यातून आलो.
यांना जरा विचार.
चित्री धरण.
हो,
माझ्या बॅग मध्ये हे आहे बघ टकूचं तरी. ही चित्री डॅम, चित्री धरणाच्या इथे आलोय आपण. आणि ते रिसॉर्ट हे आहे ना रिसॉर्ट. ओके वाटतंय? कसं वाटतंय वातावरण?
शंभर खोके, एव्हरीथिंग ओके.
हा, शंभर खोके, एव्हरीथिंग ओके. काय तो डोंगर, काय ती झाडी, काय ते डॅम, सगळंच ओके म्हणजे.
काय तो झाडी तुला आहे ओके.
कॅमेरा किती पण जस्टिस करू शकत
नाही नाही नाही,
छान आहे, एवढं डोळ्याने दिपणार सौंदर्य आहे इथलं, एकच नंबर.
हे बघ ना.
ते येऊनच बघून ते खरंच.
हम्म
हे काहीतरी आहे त्याच्यात.
लाकूड आहे.
फोन बाहेर काढ नको.
इथे पोहोचलोय तरी पण ऍक्टिव्हिटी काही करायची नाही आपल्याला. इथे पोहोचलोय पण ऍक्टिव्हिटी काही करायची नाही. फक्त आपल्याला डॅमकडे थोडंसं हे करायचं होतं, पण जास्त जर असेल इश्यू तर आपण हा प्लॅन कॅन्सल करतोय आणि आपण रामतीर्थवरती जातोय सरळ. चला चला गाडीत बसूया, चला तर रामतीर्थच्या इथे जाऊया. पवार साहेब,
हे आरवचा हात पकड.
रामतीर्थ इथं आलोय आपण, मंदिर तिथं आहे. आणि काय खाण्याचं होतं
नंतर जातो. आडा आम्ही पण
आम्ही त्यावेळी की नाही इथून ती दगड आहेत ना, इथून असं चालत चालत तिकडे गेलो. आता नाही जाऊ.
आता जाऊन टाकतो.
देवळात मग आलो तिकडे नाही जाऊ.
चल ना आतमध्ये, रेनकोट घालूनच.
रामतीर्थ राम मंदिर आहे.
ते कुत्रं बघ केवढा बारीक झाला.
बारीक झाले, कुपोषित.
तर राजे राजे इकडे येते वाटते पूर आला तर म्हणून एक दरवाजा बंद ठेवला.
हा येतोय की,
इथनं दरवाजा उघडा असतोय हो.
येत असेल की
एक एकदा रांगाला एक एकदा असतात.
नाहीतर हे काय आणि प्रॉब्लेम काय माहिती आहे, इथनं कोण पण जाऊ शकतंय ना, म्हणून बंद ठेवलंय.
हा,
पाणी पूर आला की पाणी आत येते वाटतं.
देव पाण्यात असेल ना
नाही.
नाही.
पाण्यातच.
आपण आलोय सूर्या हॉटेलमध्ये आणि जेवण करण्यासाठी दुपारचं, आणि इथून मग परत सामनगडला जाणार आहोत. काळभैरीला पण जाऊन यायचंय. राजनंदिनीनं थोडासा गोंधळ घातला स्टार्टिंगला, पण ओके आहे सगळं आता, ऑल ओके. चला जेवूयात आता.
जिथे कुठे पण गेलो ना फिरायला तर निसर्गाच्या सानिध्यात इतकं भारी वाटत होतं की आम्हाला वेळ कुठे निघून गेला हे समजलंच नाही. आणि जेव्हा भुकेची आठवण येईल तेव्हा म्हटलं की चला आता जेवायला जायचं आहे. मग गडहिंग्लजमध्ये आम्ही आलो आणि गडहिंग्लजमध्ये सूर्या एक्झिक्युटिव्ह हे जे हॉटेल आहे बेस्ट आहे. आम्ही नेहमी जेव्हा केव्हा येतो आणि बाहेर जेवायचा प्लॅन म्हणतो तेव्हा इथेच येतो. जेवण अतिशय उत्कृष्ट असतं. मला म्हणजे आम्हाला जसं हवं आहे तसं आम्हाला मिळालं जेवण आणि खूप छान होतं. परफेक्ट आम्ही व्यवस्थित जेवलो. आणि इथे ना हॉल पण आहेत, म्हणजे माझ्या आत्ते बहिणीचं आत्ते भावाचं जे साखरपुडा लग्न वगैरे आहे ना, तर तेही झालेलं आहे इथं. लॉनची पण सोय आहे. आणि खूप आधीपासून म्हणजे जवळजवळ मी लहान असताना पहिल्यांदा कुठल्या हॉटेलमध्ये आले असेल जेवायला बाहेर, तर ते इथे आत्यासोबत मी आले होते. खूप म्हणजे मला वाटतं मी आठवी नववीमध्ये असताना अशी बाहेर एकत्र जाऊन जेवले असेल, कारण गावाकडे असल्यामुळे असं कधी सवयच नाही की बाहेर जाऊन जेवायचं आणि हे ते म्हणून.
वाढतो ना.
मग नरेंद्र जीजू, जेवण कसं वाटलं?
खूप छान.
आवडलं ना?
हो हो.
बिल तुमची बायको भरणार आहे.
हो,
ए गपरे.
<laughs>
नाही, आधीच बरं ठरलंय आधीच.
मग सचिन पवार कसं वाटलं?
बिल तेरा हस्बंड भरेगा.
पहिले जेवण का बताओ कैसा लगा?
बहुत अच्छा है. राईट.
आरो खिचडी.
ऑलवेज छान.
मम्मी कसं वाटलं जेवण?
आत्ता झालं.
यार आता पण मुंबईचा माणूस सांगणार आपल्याला. मुंबईच्या माणसाला आवडलं नाही जेवण?
मुंबईचं थोडी येतं, कोरियाचं आहे.
कोरियाचा माणूस आहे बाई.
विचार कर, आपल्या सगळ्यामध्ये तीच आहे जी एक- एकटी वेगळी दिसते.
नाही तुम्ही पण, तुम्ही तर साऊथ कोरियाचे दिसताय sir.
काय पण काय. North.
North Korea sorry. Correct आहे की नाही तन्वी? तन्वी आणि मामा.
Kim Jong Un.
जेवण झाल्यानंतर एक माउथ फ्रेशनर होऊन जाऊ देत.
मला ऍसिड वाटायला लागले, भीतीच वाटायला लागले.
चेस. हां अ अ असं करा यार. अरे यार काय संपवलं तुम्ही.
कसं आहे?
तन्वी तू.
हं.
गोड आहे.
अरे अरे काय हे
खिचडी.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
गुलाबजामुन बॉय? आई शप्पथ, हे बाय
तुला चमच्यावर ठेवून चमचा गुरुत्वाकर्षणाचा नियमच लागत नाही आम्हाला. गुरुत्वाकर्षणाचा नियमच लागत नाही आम्हाला. चमचा असा टेकला पाहिजे.
चमच्यावर पाहिजे ना. गुलाबजामुन गोड खाणारी आमची ती आहे सगळ्यात. आणि इकडे हा वाला आल्यानंतर पण गुलाबजामुन, इथं पण गुलाबजामुन. बाय सावकाश खा.
सावकाश करे, सावकाश कर.
आता आपण चाललोय भैरीला. अरे झोपलेत का सगळे?
गडहिंग्लज करून कोल्हापूरकडे जाताना वाटेमध्ये काळभैरी मंदिर पडतं. खूप जणांना माहीत असेल, कोल्हापूरमधील तर बहुतांश जणांना, गडहिंग्लजमधील तर सगळ्यांनाच. अतिशय सुंदर मंदिर आहे. आम्ही वरच्या साईडून जात होतो, जो छोटासा घाट आहे तिथून, कारण मंदिराच्या बॅक साईडून अगदी लवकर पडतं, पण खालच्या साईडून जसं पायथ्यापासून जर चालायला गेला तर पायऱ्या चढून चालत खूप मोठा आनंद आहे, कारण साईडनं पूर्ण ग्रीनरी आहे. आणि हे मंदिर इतकं भारी आहे ना, म्हणजे खूप जुनं होतं तेव्हाही बघितलं होतं लहान असताना, कारण जेव्हा आत्याच्या घरी यायचो तेव्हा आम्ही सुट्टीमध्ये वगैरे.
ये छत्री पाहिजे.
आहेत नंतर घेऊया, पाठीमागच्या साईडला आहेत.
मग आम्ही त्याला छत्रीत घेवा जाऊ की.
अरे इकडे ये.
काय आलं, येते ते की नाही येते?
अरे ये, अरे ये,
डॉगी
हात पकड दीदीचा.
अरे अजून एक आलं.
हा मंदिराचा परिसर आहे. बॅक साईडून आपण असं खाली उतरून पायऱ्यावरून फ्रंट साईडून जाणार आहोत आणि तिकडून चढून येता येतंय पायऱ्यावरून. आणि आपलं नशीब एवढं चांगलं आहे की श्रावणामध्ये आपण ज्या ज्या ठिकाणी चाललो तिथे तिथे सगळे महादेवाचे मंदिर आहेत आणि श्रावणामध्ये आपल्याला मंदिर दर्शन होते देवाचं.
सावकाश चला.
हळू उतरा, अरे हळू उतर बा. कधी कधी बातम्यांना हे पण येते, इकडून जोरात पाणी येताना म्हणजे व्हिडिओ पण आलेले.
हम्म हे काय, हे बघ की,
हा, हे एवढं पूर्ण दुथडे भरून असं वाहत राहते. दुथडे म्हणण्यापेक्षा प्रचंड पाण्याचा इथे फ्लो भरपूर होतो तेव्हा हे सगळं पूर्ण भरूनच राहते वरून. आरवला जरा रेनकोट आम्ही लहानच घेतलेला आहे. हळू यायचं. हे काय इकडनं पूर्ण पाण्याचं ते
तेच दाखवलं की मग अशी तुला.
धबधबा. चप्पल काढा इथे सांगितलं.
हे बघ काय बोलली मंदिरात प्रवेश.
आरव तू इथंच थांब. आम्ही आता निघालेलो आहोत कोवाडला. सामानगडला यायचं कॅन्सल झालंय आमचं, कारण का वेळ झालाय खूप आणि काल पण आम्ही लेट नाही गेलो, त्याच्यामुळे झोप कंप्लीट झाली नाही कोणाची, त्याच्यासाठी मग आम्ही निघतोय. होय होय, तर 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 ही बघा कोरियन. तर मग आता डायरेक्ट घरी चाललोय. चला, कारण विनू पण दाजी दाजी बसून मेवणे मेवणे बसून मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे जरा करू देत. हा? हा? चला आता फुल मारामारी. अरे ते मामाला गिफ्ट आणले, उघडून दाखव.
बसा. माझ्या बर्थडेला आरोग्य गिफ्ट.
मामाच्या बर्थडेला आरवकडनं गिफ्ट आहे.
सावकाश रे.
मामासाठी आरवकडनं गिफ्ट.
हा, ओपनिंग आरो करायला तुला.
हस की जरा मला गिफ्ट दे, हस की ए.
काय लईच रडत होती.
आणि ते नाक जाम झालं की ते स्प्रे आणलाय मी आता.
फिरवून आणलेलं.
सकाळी दुखणार तिला. काढ अजून ते.
अरे रा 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 रा. काय रे?
त्यालाच माहिती नाही काय आहे ते.
काय आहे?
खोल खोल खोल.
गेम गेम म्हणताना.
ओईला.
काय आहे?
अरे ऑर्वीज, ऑर्वीज आहे.
अरे उघड उघड बघूया, उघड बघूया,
आईला.
मला दे.
उघड बघूया.
मी खेळणार आहे तुझ्याबरोबर.
आई शप्पथ.
सावकाश सावकाश. हा, अगं का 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 बॉक्स काय?
थांब, खोल पूर्ण पूर्ण खोल.
खोल खोल पूर्ण काढ. चिकटपट्टी वरची काढ की.
इकडे दे, इकडे दे.
नाही तू घे नंतर. सावकाश एक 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 काढ. काय काय आहे त्याच्यात. हा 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 ओके. हा
थांब, गोळ्या येतील.
नाही, गोळ्या नाही त्याच्यात.
येतील की चुकून.
पुढे पुढे सायलेन्सर लावते.
हम्म.
पुढे सायलेन्सर लाव की रे तू.
एकच पाकिट आहे ते.
होय.
हम्म.
आणि नंतर मग काय घालायचं?
इकडे दाखवतो. दाब.
बाळ बाळ झोपले. स्टेपलर होतं का?
birthday गिफ्ट मामाकडून खास आरवला.
हॅलो.
सायलेन्सर लावायचं तर सायलेन्सर.
हा सायलेन्सर. राजनंदिनी झोपले, फटाकड्या वाजवू नकोस त्या. पडला ह्याच्यामध्ये गणपतीमध्ये. दुसरं काय लावायचं नाही,
फुगा लागल्यात,
ते पाकिट
फटाके बिटाके.
फुगा लागल्यात.
ते पाकिट अजून घेऊन जा.
हा.